अरे कोणी माझा चष्मा पाहिला का? उशीर होतोय मला.
काय झालं साहेब?
अगं आई, मावशी, चष्मा सापडत नाहीये मला.
चष्मा होय. इकडंच तर आहे तुझ्या माग.
इकडे शोधलं मी.
अरे इकडं तुला ना काही दिसत नाही बघ. हे बघ, इथंच तर होता, दिसतंय? आवर आता लवकर.
ऐक.
काय रे सिद्धांत बाळा, काय झालं?
डोकं दुखतंय.
एवढा वेळ फोन मध्ये घुसून बसल्यावर अजून काय होणार आहे?
पाच मिनिटं फोन बघायला म्हटलं, दोन तास कसं झाले कळलेच नाही, रील बघत.
एक काम कर, तू बस खाली, मी डोकं चेपून देते. बरं वाटतंय? शशांक थांब.
नाही, मला उशीर होतोय.
एक मिनिट थांब बाळा. धर, डब्बा घेऊन जा आणि हा सगळा संपून ये, ठीक आहे?
Happy Mother's Day.
हे काय?
त्यात mothers day आहे ना.
आम्ही सगळे घरच्यांपासून दूर राहतो, तुम्हीच आमच्या आईसारखी काळजी घेता, तुम्हीच आमची आई. ए सिद्ध्या, केक आण.
हा.